जगाला सुख शांतीचा मार्ग देणारे विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांच्या असीम त्याग प्रभावाने हा बुद्ध धम्म मिळाला, तीन रत्नाची ओळख झाली, असे ते तुमचे आमचे सर्वांचे उद्धार करते, या भारताचे भाग्यविधाते, स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या विश्वातील महान अशा रत्नांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन वंदन करून, विशेष आज आपण सद्धम्मातील सर्व धम्मप्रेमी, उपासक आणि माझ्या पत्रकार बांधवांनो, आज आपण या ठिकाणी एकत्र येण्याचं एकच कारण आहे की शिरूर ताजबंदपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर वैशाली बुद्धविहार बुद्धभूमी उभारण्याचा एक संकल्प आम्ही केलेला आहे आणि तो संकल्प बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही संकल्प केलेला आहे. आणि त्या गावातील सर्वच प्रतिष्ठित नागरिक आहेत, गावकरी आहेत, सर्वजण स्वखुशीने स्वइच्छेने या धम्म कार्यामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. तर उद्याचा जो 2 ऑक्टोबर बुद्ध विहाराचा भूमिपूजन जो सोहळा आहे तो आपण विजयादशमीच्या मुहूर्तावर त्या बुद्धविहाराचं भूमिपूजन आपण ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं सर्वजण कामाला लागलेले आहेत. आणि तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे, कारण जगानं युद्ध नको मला बुद्ध हवा हे स्वीकारलेलं आहे आणि असे बुद्धाला विश्वाचा गुरु, विश्वगुरु म्हणून बुद्धाला स्वीकारलेलं आहे. आणि जगाच्या सुखशांतीसाठी भगवंतानं जो धम्म निर्माण केला, आपलं जीवन सुखानं समृद्धीनं जगता यावं त्यासाठी बुद्धाच्या विचाराची नितांत गरज अख्ख्या विश्वाला आहे. म्हणून एके ठिकाणी बाबासाहेब सुद्धा म्हणाले की माझ्याच समाजाचं नाही तर अख्ख्या जगाचं, विश्वाचं हित कल्याण जर कशामध्ये असेल तर बौद्ध धम्मामध्ये आहे, बुद्धाच्या विचारामध्ये आहे. म्हणून ह्या जगानेही बुद्धाला स्वीकारलेलं आहे आणि बुद्धाच्या विचाराचं प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक धम्म संस्कार केंद्र उभारावं आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान हवं आहे. आज तुम्ही जे पत्रकार सर्व बांधव आलेले आहेत, तुमचंही योगदान हवं आहे. आजचा जो आपला जो हा कार्यक्रम आहे, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण तुमचं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून आम्ही या पद्धतीनं संकल्प तयार केलेला आहे, कारण हे काम एकाचं दोघाचं नाही आहे, बरोबर आहे ना? तरी एवढी दिव्य भव्य अशी मोठी वास्तू उभा करायची आपणाला, त्या ठिकाणी भविष्यात त्या जागेचं वर्णन असं करता येईल की रम्य वातावरण आहे. गावाच्या बाजूला अगदी चालत गेलं तरी आपण चालत जाऊ शकतो आणि एक मोठं तलाव आहे, तळ आहे आणि तळ्याच्या बाजूला निसर्गरम्य वातावरणामध्ये ही बुद्धभूमी उभारण्याचा, साकारण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे आणि धम्माला पोषक वातावरण आहे. मेडिटेशन सुद्धा करण्यासाठी, मेडिटेशन हॉल बनवण्यासाठी सुद्धा एकदम शांत निसर्गरम्य वातावरणामध्ये ती जागा आहे. म्हणून त्या ठिकाणी आपण सर्वांनी आपलं योगदान द्यावं आणि ती वास्तू भविष्यात आपल्या येणाऱ्या पिढीसाठी बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून आपण सर्वांनी आपलं मोलाचं योगदान द्यावं. योगदान देऊन ती वास्तू पूर्णत्वास कशी जाईल, बुद्धाच्या विचाराचा जनामनापर्यंत हा विचार तळागाळातल्या लोकांपर्यंत कसा जाईल आणि बुद्ध विचाराला लोक जाणतील, मानतील, स्वीकारतील आणि आपल्या जीवनाचं सोनं करून घेतील, हाच संकल्प आहे. आणि तो संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी आज आपण सर्वजण एकत्र आलेले आहोत. मी जास्त न वेळ घेता या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगू इच्छित आहे की आपण सर्वांनी मोलाचं योगदान द्यावं आणि अशा पद्धतीनं ती वास्तू उभारण्यासाठी प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि अशा पद्धतीने योगदान द्याल, ती वास्तू पूर्णत्वास न्याल, अशीच अपेक्षा आपल्याकडून करत आहे. भविष्यात एक बौद्ध पर्यटन बनणार आहे. तिथे आपणाला भगवान बुद्धाचं जीवन चरित्र सुद्धा आपणाला त्या ठिकाणी साकारायचं आहे. त्या तळ्यामध्ये भगवान बुद्धाची दिव्य भव्य मूर्ती अशी आपणाला उभारण्याचाही संकल्प आहे आणि त्या ठिकाणी एक छोटंसं पर्यटन बुद्धाच्या जीवनचरित्राचं हेही आपणाला आदर्श देणार आहे. म्हणून अशा पद्धतीचा संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी आमचा जो संकल्प आहे, त्या संकल्पाला आपण परिपूर्ण सहकार्य योगदान द्याल अशीच अपेक्षा करून या ठिकाणी माझ्या या दोन शब्दाला या ठिकाणी पूर्णविराम देत आहे. आणि उद्याच्या 2 ऑक्टोबर विजयादशमी कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला बौद्ध धम्म दिला विजयादशमीलाच. 14 ऑक्टोबर 1956ला विजयादशमीचा दिवस होता आणि त्याचं औचित्य साधून आपण सुद्धा बुद्धविहार, वैशाली बुद्धविहार बुद्धभूमी, या बुद्धभूमीचं आपण उद्या भूमिपूजन करणार आहोत. आपण सर्वांनी याल अशी अपेक्षा करून या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. या ठिकाणी उपस्थित आलात, आपण सर्व हजर राहिलात, त्याबद्दल मी आपल्या प्रती सद्भावना मंगलमैत्री अर्पण करतो आणि इथेच थांबतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सुखी हो.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.